Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
बोलू का आता? मी पिसे इथला रहिवासी असून माझे नाव प्रकाश चंद्रकांत मुळे, पिसेगावचे माजी सरपंच. मला काय झाले, माझी चार खाती आहेत, तर माझ्या क्षेत्राप्रमाणे मला काय पैसे आले नाहीत. माझे सगळं विहीर बाग आहे, कांदा बिंदा लागलेला आहे पीक पाणीला. पीक पाणीला क्षेत्रावर बी विहीर आहे प्रत्येकाच्या. आणि नाही त्याला एकराला आलेत 20-20 हजार रुपये ना आम्हाला 5 एकराला आले 10-10 हजार रुपये, 8-8 हजार रुपये आले. तर ह्याने आम्हाला चांगलं भरघोस आम्हाला नियमाप्रमाणे शासनाचा मिळावा एवढी माझी विनंती.
मौजे पिसे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील मी शेतकरी असून माझं नाव योगेश मुकुट मुळे. तरी माझ्या नावे 2.5 एकर शेती आहे, पण 2.5 एकराचे ह्या कृषी खात्याच्या गलथान कारभारामुळे फक्त 8,500 रुपये खात्यावर जमा झालेले आहेत आणि लोकांच्या माळरानाला कृषी खात्याने दीड एकराला 20,000 रुपये सोडलेले आहेत. म्हणजे ह्यांनी तोंड बघून कामं केले.
तोंड बघून केले.
त्या कृषी खात्याची मॅडम बांदल मॅडम आणि वाघोलीकर साहेब यांचा हे गलथान कारभार आहे. ह्यांनी ही केवळ आहे ना तोंड बघून काम केलेली आहेत. त्यामुळं ह्यांच्यावर त्वरित कठोर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
त्या अधिकाऱ्यांची नावं घेतायत तुम्ही, त्यांची पदं काय आहेत दोघांची, बांदल आणि वाघोलीकर?
कृषी बांदल मॅडम कृषी सहाय्यक आहे आणि त्या वाघोलीकर साहेब कृषी पर्यवेक्षक आहे.
बांदल मॅडम.
यांनी तोंड बघून कामं केली आहे सर असं.
आमच्या गावातला एक माणूस हाताशी धरून आहे ना, ते काम केलं.
तर आमची गेली 20 वर्ष झालं बागायत जमीन आहे, त्याला 2.5 एकराला खाली 8,500 रुपये दिले आणि 1.5 एकर माळ रानाला आमच्या गावात पुढारी लोक असल्यामुळे त्यांनी 20,000 रुपये सोडले खात्यावर.
20-20 हजार.
म्हणजे तुमच्याच गावातील 1.5 एकर क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्याच्या नावावरती
20
20,000 रुपये 20,000 रुपये सोडले.
20,000 रुपये. आणि तुम्हाला 2.5 एकराला किती बागायतीला?
अडीच 8,500 रुपये आणि 8,500 रुपये. गेले 18 वर्ष झालं माझी शेती बागायत येते.
बर.
दुबार तपासणी व्हावं.
कांदा बिंदा सगळं आहे.
त्याची दुबार तपासणी आणि यादी थांबवावं त्यांनी.
बर.
त्यांनी जर नाही थांबवलं तर आम्हाला कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही, आम्ही कोर्टात जाणार आहे.
ही जी मदत तुम्ही सांगताय ती कशा संदर्भातली आहे?
ही पुरंदर तहसील कोण आमदार साहेबांनी दुष्काळ निधी म्हणून दिलेली आहे. पुरंदर तालुका दुष्काळ जाहीर झाला नाही, त्यामुळे आमदार साहेबांनी ही महाराष्ट्र शासनाकडून 34 कोटी रुपये मदत आणली. त्या 34 कोटीमध्ये ही मदत तालुक्याला वाटलेली आहे, त्यातली ही मदत आहे.
तुमचा असा आरोप आहे का की ही जी मदत वाटप केली जाते त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे आणि त्याच्या माध्यमातून हे तुमचे जे आहे तर तुम्हाला डावललं जाते आणि काही तोंड बघून जे तुम्ही म्हणताय, म्हणजे अशा पद्धतीचं
100% 100% हे राजकीय सुडबुद्धीनेच काम चाललेलं आहे.
बरं.
गावातले एक दोन पुढारी घ्यायचे आणि त्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून काही खात्यांच्या वरती जास्त पैसे सोडायचे आणि जे आमच्यासारखे विरोधात काम करतात त्यांच्या खात्यावर कमी पैसे सोडायचे, हे यांचा सर्रास कार्यक्रम चालू आहे.
म्हणजे जे अधिकारी आहेत ते तेथील गावातील पुढाऱ्यांना सोबत घेऊन ही कामं करतायत का?
ते गावात फिरत
हा, गावातील पुढाऱ्यांना सोबत घेऊन हे कामं करतात, याद्या बनवतात
याद्या बनवतात, याद्या बनवतात.
बरं.
आणि त्यांना चांगले पैसे सोडतात. 1.5 एकराला सोडतात 20,000 25,000 रुपये आणि 2.5 एकर बागायत गेली 20 वर्ष झालं माझी शेती 2.5 एकर, तर माझ्या खात्यावर खाली 8,500 रुपये सोडलेले आहेत त्यांनी.
आता आमच्या वडिलाला 9.5 एकर आहे आणि त्याला खाली 11,000 सोडले.
तर त्यांनी जर ह्याचं जर मूल्यमापन नाही केलं ह्याचं, तर आम्हाला शेवटी सासवड न्यायालयामध्ये जाणार, आम्ही दाव घेणार आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे.
साडे एकर शेत, 11.5 एकर.
आत्ता तुम्ही सासवड येथे कशासाठी आला होता?
येस,
ह्या कारणासाठी आमदार साहेबांच्या गावात
आमदार संजय जगताप यांना भेटलाय तुम्ही.
हा चालू आहे ते पैसे
हा त्यांनी मदतीचं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
बरं, त्यांनी काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
त्यांनी त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
फोन केला त्यांनी साहेबांना,
त्यांनी फोन केलेला आहे साहेबांना.
कुणाला फोन केलता?
जाधव साहेबांना फोन केला.
हे कृषी अधिकारी
बरं, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी जाधव यांना फोन केलता.
ते काय असेल ते फॉलोअप
हा, जाधव यांना फोन केला.
करा म्हणले, लगेच मला हे करा.
बरं
तर ते म्हणले करतो.
आणि काय असेल ते क्लिअर करून टाका.
हा.
बरं, ठीक.
आमदार साहेबांनी चांगली मदत केली.
Okay okay.